नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये congress party आता कात टाकताना आपल्याला दिसते. तुम्हाला माहिती आहे की congress पार्टीने आपल्या नवीन प्रदेशाध्यक्षची घोषणा केली आणि यामध्ये एक चांगली गोष्ट अशी की congress पार्टीने ह्यावेळेस एक अत्यंत सामान्य जमिनीमधून उठलेल्या एका कार्यकर्त्याला congress पार्टीने प्रदेशाध्यक्ष केलं आहे. हर्षवर्धन सपकाळ हे congress पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असतील. हर्षवर्धन सपकाळ यांच्याबद्दल सांगायचं झालं तर एक हार्डकोर काँग्रेसी, ग्राउंडचा कार्यकर्ता है ना, ज्यांनी ग्राउंड लेवलवरती पोस्टर चिटकवण्यापासून काम केलं आहे. बुलढाणा जिल्हा परिषदेमध्ये ते 3 टर्म सदस्य होते, बुलढाणा जिल्हा परिषदेचे अध्यक्षसुद्धा होते आणि 2014 ते 19 ह्या कार्यकाळामध्ये ते बुलढाणा शहर या विधानसभा मतदारसंघाचे आमदारसुद्धा होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की congress party जो महाराष्ट्रामध्ये जो नीट आणि क्लीन चेहरा शोधत होती तो चेहरा त्यांना हर्षवर्धन सपकाळ यांच्या रूपाने मिळाला. आणि congress पार्टीने आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी केली की काँग्रेसची महाराष्ट्रामधली जी संघटना जी धनदांडग्या, साखर सम्राट, शिक्षण सम्राट यांच्या दावणीला बांधलेली असायची, ती आता तो जो सिस्टीम होती congress पार्टीने ती बंद केलेली आहे. आणि महाराष्ट्रातले मोठे मोठे नेते या पदासाठी त्यांचं नाव चर्चेत होतं. त्यामध्ये मग Balasaheb Thorat, पृथ्वीराज चव्हाण, यशोमती ठाकूर, कोल्हापूरचे बंटी पाटील असतील आणि असे असंख्य महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे मोठे नेते यांची चर्चा होती. पण congress पार्टीने ह्या सगळ्यांना डावलून हर्षवर्धन सपकाळ यांच्यासारख्या एका सामान्य ग्राउंडच्या कार्यकर्त्याला congress पार्टीचं प्रदेशाध्यक्ष केलं. आता congress पार्टीने हर्षवर्धन सपकाळ यांच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर जो विश्वास ठेवला आहे तशी भूमिका congress पार्टीने ही आधीच घ्यायला पाहिजे होती की जेणेकरून congress पार्टीचं एवढं नुकसान जे आहे महाराष्ट्रामध्ये झालं नसतं. म्हणजे काय होतं, एसीत बसणाऱ्या नेत्यामध्ये आणि ग्राउंडवरती राबणाऱ्या नेत्यांमध्ये खूप फरक असतो. त्याला ग्राउंडची रियालिटी माहीत असते, लोकांची नाडी त्याला माहीत असते. म्हणजे भारतीय जनता पार्टी एवढी सक्सेसफुल आहे इलेक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये, याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही बघा की भारतीय जनता पार्टीची जी टॉपची लिडरशिप आहे ही लिडरशिप ग्राउंडमधून तयार झालेली आहे. त्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक बेस आहे. मग त्यामध्ये प्रधानमंत्री मोदी असतील, अमित शाह असतील, नितीन गडकरी, राजनाथ सिंग, योगी आदित्यनाथ, devendra fadanvis, हे तुम्ही इवन मोहन यादव मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री, मोहन मांझी उडीसाचे मुख्यमंत्री, छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय असतील, हरियाणाचे नायब सैनी असतील, त्यांच्या आधी मनोहरलाल खट्टर असतील. म्हणजे भारतीय जनता पार्टीची तुम्ही सगळी लिडरशिप बघा, ही लिडरशिप ग्राउंडवरून तयार झालेली. त्यामुळे ह्या लोकांना ग्राउंडची नस माहिती आहे, ग्राउंडचं पॉलिटिक्स माहिती आहे. पण दुर्दैवाने congress पार्टीकडे तसं नव्हतं. congress पार्टीमध्ये कल्चर आहे दरबारी राजकारणाचं आणि त्याचा फटका congress पार्टीला बसला. पण आता हे जे दरबारी राजकारण ना, हे congress पार्टीने हळूहळू याच्यातून बाहेर येण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाचा दिसतोय आणि हर्षवर्धन सकपाळ यांच्या रूपानं काँग्रेस पार्टीने महाराष्ट्रामध्ये एक पाऊल टाकलेले आहे. आणि काय होतं की समजा ACमधलं राजकारण किंवा ह्या नेत्यांचं राजकारण आणि ग्राउंडमधल्या कार्यकर्त्याचं राजकारण याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. ग्राउंड रियालिटी, जो माणूस ग्राउंडवरती ज्यांनी काम केलं, ज्या माणसाने घाम गाळला, ज्यांनी सुरुवात ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषद, आमदारकी, खासदारकीपर्यंत केलेली आहे, त्याला या ACतल्या बसलेल्या पुढाऱ्यांपेक्षा ग्राउंडच्या कार्यकर्त्याला जास्त माहिती असते. त्यामुळे काँग्रेस पार्टीने हा महाराष्ट्रामध्ये जो बदल केलेला आहे हा एक सकारात्मक काँग्रेस पार्टीच्या दृष्टीने आहे की याचा फायदा त्यांना महानगरपालिकेच्या किंवा येणाऱ्या महाराष्ट्रामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका होत आहेत त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला होऊ शकतो.